सांगतो पार्लमेंटमध्ये. आणि म्हणून तो म्हणतोय पुढे, तो काय म्हणतो, तो म्हणतो भारताला भारताला आपल्याला जर गुलाम करून ठेवायचं असेल तर भारताला आपण फार काळ गुलाम करू शकत नाही. कारण कारण त्यांनी सांगितलं की त्यांची गुरुकुल पद्धती होती शिक्षणाची, त्यांची सांस्कृतिक परंपरा, नैतिक मूल्य हे सगळं तोडावं लागेल. आणि हे तोडलं तरच आपण तिथं फार काळ राज्य करू. हे तोडलं पाहिजे आणि तिथं काळे इंग्रज निर्माण केले पाहिजे भारतात. इथं काळे इंग्रज निर्माण झाले तरच आपण फार काळ या भारताला गुलाम करू शकू, अन्यथा नाही. हे त्याचं भाषण आहे, दोन फेब्रुवारी अठराशे पस्तीसचं सांगतोय. आहे लिखित आहे, अजूनही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या लोकांनी काय विचार केला, अरे त्यांच्याकडे काही नव्हतं त्या ब्रिटनकडे, त्यांना साधे साधे काप म्हणजे कापसाचं कापड घालायची त्यांना अक्कल नव्हती, कारण त्यांच्याकडे नव्हतंच. त्यावेळेला पहिला माणूस आला भारतात, त्यावेळेला त्यांनी इथं आश्चर्य व्यक्त केलं की भारतातले लोक लय हुशार आहे, ते झाडापासून लोकर काढतात, झाडापासून लोकर काढतात. म्हणजे आपण झाड आहे कापसाचं, कापसापासून झाडापासून आपण कापूस काढतो, त्याला ते लोकर समजतात. तिथं मेंढ्याचा लोकर काढून कपडे करत होते, हे कापसाचे कपडे त्यांच्याकडे नव्हते. असं ते इंग्लंड. पण आपण एकत्र नव्हतो, काय नव्हतो तो विषय नाही आता. परंतु अशा प्रकारे आमच्यावर त्यांनी एकशे बारा वर्ष राज्य केलं. आणि एकशे बारा वर्षात काय घडवलं तर इथं चोर निर्माण केले, इथं भिकारी निर्माण केले आणि अशा प्रकारचं शिक्षण आमच्याकडे पोहोचतं केलं की त्याच्यातून तुम्हाला तुमची संस्कृती विसरली पाहिजे, तुमची परंपरा विसरली पाहिजे, तुमचा देवाधर्मावरचा विश्वास उडाला पाहिजे, तरच आम्ही राज्य करू शकू, असं त्यांच्या डोक्यात होतं. ते त्यांनी काही दिवस केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की हे नैतिक मूल्य, नैतिक मूल्य हे महत्त्वाचं आहे. आणि महात्मा गांधींनी म्हणलं होतं, महात्मा गांधींनी काय म्हणलं, किती संस्था नोंदवल्या त्यापेक्षा किती संस्था संस्था नैतिक काम केलं. बघा, महात्मा गांधीचं वाक्य आहे, माझं नाही.
तुम्ही किती संस्था नोंदविल्या याचा याला महत्व नाही. नैतिकपणे तुम्ही किती संस्था या चालवल्या ते अनन्य साधारण महत्व आहे. म्हणजे तुम्ही नैतिकदृष्ट्या या संस्था जर चालवल्या असतील तर त्याला महत्व आहे, हे महात्मा गांधींनी म्हणलंय. पण दुर्दैवाने महात्मा गांधीला मानणारे सगळे, कृपा करून महात्मा गांधीला मानणाऱ्याने सगळ्यांनी त्याचं काय वाटोळं केलं ते मला माहिती आहे, मी त्या विषयात जात नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण आपण या सगळ्यात माझा वेळ संपत आलाय. खरं म्हणजे आता तुम्हाला भुका लागल्यात, विखे पाटील तर भूक लागली म्हणून चालले असं नाही, तर दुसऱ्या कामाला चाललेत. आणि म्हणून मला एक विनंती करायची आपल्याला की आपली जी संस्था आहे कुठली असू दे, पतसंस्था आहे, बँक आहे, पाणी पुरवठा संस्था आहे, कुक्कुटपालन संस्था आहे, आणखी जी काही सहकारातली संस्था आहे, त्या सगळ्या संस्था आता नीटपणे उभ्या राहतील, आणखी वाढतील असं एक चित्र निर्माण करायचं असेल तर या भव्य अधिवेशनातून या भव्य अधिवेशनातून आणि साईबाबाच्या पवित्र भूमीतून आपण एक एक लक्ष घेतलं पाहिजे की आता सहकारमध्ये आम्हाला त्याच्या जीव ओतायचा, सहकारामध्ये मन ओतायचंय आणि मनापासून सहकार आम्हाला पुढं न्यायचा. एवढी भूमिका जर तुम्ही घेतली तर मला असं वाटतं सहकार नक्की पुढे जाईल. या अधिवेशनाच्या निमित्ताने त्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा पण देतो. आणि काका कोयटे आणि त्यांनी जो काही या ठिकाणी हा सगळ्या आपल्याला बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.